केलास? मित्रांनो, आज तुम्हाला गणेश मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती कशी टचिंग करतात, टचिंग म्हणजे फिनिशिंग कसं करतात ते तुम्हाला आज दाखवणार आहे. मी प्रथम पहिला बघा, हे बघा की हा असा गणपती असतो. मी आता हा हात जोडलेला आहे, हा आणि हा. इथं हात नसतात असं बघितलं तुम्ही, इथं हात नसतात, इथं होल असतं. म्हणजे आम्ही जेव्हा कास्टिंग करतात तेव्हा ते कास्टिंग करणारे ते काढून ठेवलेले असते. हे असं लालबाग आहे आणि हे लालबागची पार्ट आहेत म्हणजेच हात, हे हात असतात सुट्टे, ह्याला पण होल असतं. हे असे खचकाम केलेलं आहे, म्हणजे जे रफ <clears throat> ह्याला साईड आहे ते काढून टाकलेले आहेत. त्याला पेपर मारायचा, ह्याला फिनिशिंग करणार, फिनिशिंग करून हात जोडणार, हात असं इथे येणार आपल्याला. ह्यो हात इथे येणार असा गेला, तर हात असा आला की त्याचा गदा येणार इथे, हा गदा तसा गदा इथे येणार. त्यानंतर हे जोडून झालं की हा हात आहे तिथे येणार, म्हणजे असा गणपती होतोय. बघितला? आता तुम्हाला त्यानंतर हा मी टक्के लोड हा मी आता फिनिशिंग करून ठेवलेला आहे. ती फिनिशिंग इथे येते, असे दोन आहेत. त्यानंतर हा आपले गणपती बाप्पांचे उंदीर मामा, त्याला पण फिनिशिंग करणार आहे. ते कसं फिनिशिंग करायचं तुम्हाला आज दाखवतो. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणता चिला अभिषेक ठाणेकर माझे काही विद्यार्थी आहेत, माझे फॅशन शोचे लहान विद्यार्थी आणि माझे शॉर्ट फिल्म्स असतात मी बनवतो, माझे अल्बम सॉन्ग आहेत यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही म्हणता चिला की सर काय काय करतात, पण ही कला आहे, कला कधी कुठे वाया जाऊन द्यायची नाही. माणसाची कला जी आहे ती दाखवावं लागते. आणि काम करताना कुठलीही गोष्ट बिनधास्त करावं, लाजायचं नाही. हा प्लास्टिक पेपर असतो, पाण्यात जाळी इथे बघा, खाली बघा, इथे पाण्यात मी जाळणार घालणार आणि इथे मी जाळी मारणार. हे फिनिशिंग केलेलं आहे, तुम्ही बघा. फिनिशिंग केलेलं असते. आता तुम्हाला दाखवतो, हे प्लास्टर असते, व्हाईट प्लास्टर. हे बघा खाली तुम्ही, व्हाईट प्लास्टर आहे. असं ब्रशमध्ये मी हे कालवणार आहे आणि ते लावणार.
हे तुम्ही बघू शकता. हे गणपतीचं काम कर करत माझी पण शॉर्ट फिल्म्स, अल्बम सॉन्ग आहेत, त्याचं काम चालूच आहे. जुलैमध्ये माझे एक अल्बम सॉन्ग आणि एक शॉर्ट फिल्म्स आता माझे येणार आहे. स्वतः डिरेक्शन केले आहे, त्याची स्वतः कथा कथा पटकथा स्वतःचीच आहे आणि मी आता लवकरच ती शूट करून रिलीज करणार आहे. त्याचं नाव का मी आता सांगत नाही. पण आता अवघे दोन तीन महिने ला राहिलेले आहेत गणपती बाप्पाचं आगमन होण्याचं. ह्या वर्षी ऑगस्ट महिन्यात गणपती आहेत, त्यामुळं कुंभारांची, कुंभार समाजाची जय्यत तयारी चालू आहे कामाची. आणि तुम्हाला असं वाटते की प्रत्येक ग्राहकांना गणपती घेत असताना की गणपती खूप महाग आहेत, जास्त पैशाने जास्त पैसे घेतात, <clears throat> किमती जास्त वाढतात, पण तसं नाही आहे भावांनो. ॲक्च्युली गणपती करत असताना त्याचा किती कष्ट आहे तुम्ही बघू शकता आताच. कारण की एक गणपती करायचा म्हणजे त्यांना चार ते पाच पाच ते सहा लोकांच्या हातात जातो. पहिला हा गणपती करत असताना पहिला कास्टिंग करतात. कास्टिंग करून झाल्यानंतर गणपती वाळवला जातो. वाळवल्यानंतर ह्याला असं खाचकाम खरडून घ्यायला लागते, असे पाटीला दर्जा असतं ते खरडून त्याला पेपर मारून मग त्याचा फिनिशिंग करतो. म्हणजे मी करायला ते काम हे फिनिशिंग होते. फिनिशिंग झाल्यानंतर मग गणपतीला व्हाईट कलर मारतात. व्हाईट कलर मारल्यानंतर बॉडी कलर मारतात. बॉडी कलर मारल्यानंतर त्याला शेडिंग येते. शेडिंग झाल्यानंतर <clears throat> तिची डोई लिखाई केली जाते. डोई लिखाई केल्यानंतर त्याला वॉर्निश करतात. वॉर्निश, मॅट फिनिशिंग वगैरे सगळं प्रकार त्यात असतो, ते करतात. मग त्याच्यानंतर ना मग सोनेरी करायची, किती मुकुट आहे ते सोनेरी करायचं गणपती बाप्पाचं. त्यानंतर खाली बेस रंगवायचा, हे धोतर शेला घालायचं, ला नटवायचं, खडे मोती लावायचे, असे अनेक प्रकार आहेत. एक गणपती करत असताना पाच सहा काम कामगारच्या हातातून गणपती जातो, मग ते त्याचे पैसे होतात. मग ते पैसे त्यांचे पे करायचे, द्यायचे त्या <clears throat> आलेल्या कामगारासनी. असं सगळं गणपतीचं सर्रास किंमत केली तर काहीच पैसे राहत नाहीत. खूप कष्ट असते, हे माहितीच आहे. आणि ॲक्च्युली कुंभारांच्याकडे गणपती घेतला तुम्हाला स्वस्त मिळते. स्टॉलधारकांच्याकडे तुम्ही जर गणपती गेला घ्याला तर जरा महाग लागतो. ते पाचशे गणपती सहाशेला मिळतो, कारण स्टॉलधारकांना पण विकत गणपती घ्यायला लागतात, त्यांचे गाळा भाडे, त्यांचे गाडी भाडं, असणारे कामगार, त्याचा ड्रेपरी खर्च, सगळं ओव्हरऑल खर्च असतो. त्यामुळे ते गणपती आणि एकदाच वर्षातून गणपती बाप्पांचा हा सण येतो, गणपती बाप्पांना बसवावं लागतं. त्यामुळे तुम्ही निर्धास्त गणपती घेत जावा, त्याची किंमत करत जाऊ नका, कारण गणपती बाप्पा हे आपले आवडते दैवत आहेत. तुम्हाला हात कसं जोडायला दाखवतो.
जरा स्टॉक. हे खाली बघ, हे प्लास्टर आहे. या प्लास्टरच्या माध्यमातून ही फिनिशिंग करून घेणार गणपती. हे आता काय आमच्या हातात काम बसलेलं आहे, तेव्हा आम्ही फास्ट करतो. बघा, तुम्ही बघू शकता. माझं स्वतःचं इव्हेंट मॅनेजमेंट पण आहे. मी स्वतः डेकोरेशनचे इव्हेंट मी करतो. त्यानंतर हा गणपतीचे सण, गणपतीचे सण तसं हे काम असतं. वर्षातून माझा लक्षित वसाहत लक्षित वसाहत इथे फुलवाडी रोडमधून आत गेलं की टेंबल्या मंदिरच्या आतल्या बाजूला माझी शॉपी आहे माझी, अथर्व आर्ट्स नावाची. तिथे माझे दरवर्षी स्टॉल असतो. नंदकुमार सूर्यवंशी साहेबांची पतसंस्था आहे, त्यांच्या खाली गाळ्यात जिजाऊ शॉपिंग. हा हात फिनिशिंग केलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. बघितला, एकाच सेकंदात केला. आता मी हात जोडणार आहे. आता हे काळं प्लास्टर घेतलेलं आहे, म्हणजे प्लास्टरच आहे, त्याला मी काळं म्हणतो. आता हे असं कालवलं जाईल. आता जर थोडं पाणी लावणार, हात जोडायचं ना, कोण दुसरं लावायचं. जेवढं पाणी लावता येईल तेवढं लावायचं, कारण ओला ओलं व्हायला लागते, नाही तर ओलं जर नाही ना ते हात निघण्याची शक्यता असते. पूर्ण भरून घ्यायचं, असं दाबून भरायचं, कारण आज जर वाळलेलं जर राहिलं तर पोकळ राहते. पोकळ राहिल्यावर गणपती पडण्याची शक्यता असते, म्हणजे हात पडण्याची शक्यता असते धक्का लागला की. ते झालं की हे आता मी भरणार. हे आता असं बरोबर एवढं फिनिशिंग करावं लागते. झालं की मी आता हात आता प्रेस करणार. एक सेकंद स्टॉप कर.
केला.
बघा, या असा हात जोडला जातो.
असं जी लेवल करायची. असा हात भरायला लागतो. हा भरून झाला की त्याची लेवल झाली की याला चांगलं फिनिशिंग करायचं, गणपती तयार होतो. ओके, आता जरासं वाळू दे आणि तुम्हाला दाखवतो. हा चक्र असते, मागं चक्र लावणार, ते पण प्लास्टर लावायचं. चक्र लावली की असा गणपती होतोय, लालबागचा राजा गणपती. नंतर ही सोंड आहे, ही पण सुट्टीच आहे. ही सोंड अशी येणार, सोंड लावली की असा गणपती होतोय. म्हणजे एवढं काम असतं, म्हणजे एक दोन, हे एक, हा दोन, हा तीन आणि हा चौथा हात, हे चार, त्यानंतर सोंड पाच, त्यानंतर चक्र, हे चक्र आहे एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच, चक्र सहा, सहा झाले की हा गदा पण असतो, ते फिनिशिंग केलेलं आहे मी. गदा सहा सात, एक उंदीर मामा सात, आणि हे लोड, हे अनेक लोड आहे तिकडे ठेवला आहे. असे एवढे पार्ट आहेत, हे सगळं करायला लागते. कमीत कमी गणपती करायला एक ते दीड तास ते दोन तास जातोय. पूर्ण क्लिअर करायला असलं, पूर्ण एकदम फिनिशिंग चांगलं स्पेशल काम करायचं असलं दोन तास जातो गणपती करायला. आणि जर जर फास्ट करायचं असलं एक तास दीड तास होतो. आणि तुम्ही इकडे या, दाखवतो तुम्हाला मी केलेला गणपती, आत्तापर्यंत केलेला गणपती हा एक आहे, बघू शकता तुम्ही. नंतर हे गणपती आहे इथं आहेत वरती रॅकमध्ये. तर हे काय हा बसलेला. आणि लालबाग तुम्हाला जो आता मी केला, तुम्ही काल केलेला आहे, असा होतो फिनिशिंग त्याचं काम. हे सगळं हात जोड काम सगळं होऊन असा गणपती होतोय. हे सगळं गणपती तयार केलेले आहेत. आता हे फक्त रंगवायचं राहिले. आणि तुम्हाला जर गणपती घ्यायचे असेल तर लक्षित वसाहतमध्ये अथर्व आर्ट्स ते आपल्याला गणपती मिळतील. आणि चांगलं आकर्षक गणपतीला फेटे वगैरे घालून त्याचे धोतर वगैरे नेसवून हा सगळा गणपती आपल्याकडे ह्या वर्षी अवेलेबल होईल. तर तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस सदुसष्ट एक्केचाळीस त्र्याण्णव. अभिषेक ठाणेकर माझं नाव आहे. तुम्ही यूट्यूबवर जाऊन ह्या व्हिडिओ बघू शकता, बघा, शेअर करा. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जेवढं तुम्हाला शिकता येईल त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून शिकू शकता. धन्यवाद मित्रांनो.